आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पदाला सन्मान नाही तर पद कशाला? पंतप्रधानांचा कल्याणमध्ये आगमनापूर्वी शिवसेना नेत्यांचा राजीनामा. माझ्या हाताखाली काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना स्टेजवर स्थान दिलं, मला डावलले म्हणून मी जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा देत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवण्यात आलंय. पदाला योग्य सन्मान मिळत नसेल तर पदावर राहून काय उपयोग? जिल्हाप्रमुख पद आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांनी भूषवलंय, आता त्या पदाला सन्मान नाही असा संतप्त सवाल अरविंद मोरे यांनी उपस्थित केलाय. अरविंद मोरे यांच्या राजीनाम्यानंतर कल्याण डोंबिवलीत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आता पक्षाकडून काय पावले उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्याणमध्ये आगमनापूर्वी शिवसेना आणि भाजपमध्ये तणाव निर्माण झालाय.
हा अ, अरविंदजी, तुम्ही पदाचा राजीनामा दिलाय, काय सांगणार?
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिम इथे होत आहे. मी या शहराचा जिल्हाप्रमुख आहे आणि शहराचा जिल्हाप्रमुख असताना स्टेजवर जे निमंत्रित आहेत या निमंत्रितामध्ये माझं नाव नाही आहे, पण माझ्या हाताखाली जे पदाधिकारी कामं करत आहेत, शहरप्रमुख रवी पाटील असून द्या, विश्वनाथ भोईर असून द्या, भारतीय जनता पक्षाचे तर वरुण पाटीलपासून तो शक्ती हे लोक स्टेजवर असणार आहे. आणि जिल्हाप्रमुख जे जिल्हाप्रमुख आनंद दिघे साहेबांनी भूषण त्याचं ठाणे जिल्ह्याचं आहे, स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे जिल्हाप्रमुख होते आणि जिल्हाप्रमुख असताना त्यांनी जिल्हाप्रमुख म्हणून ही मुख्यमंत्रीमधून भरारी मारली आणि अशा जिल्हाप्रमुखाला डावलण्याचं काम या स्टेजवर झालेलं आहे. त्यामुळे मी माझ्या पदाचा मान सन्मान भेटत नाही म्हणून राजीनामा देत आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.